कल्याण पश्चिमेच्या काळा तलाव परिसरात तरुणाईने एकत्र येऊन महाविकास आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सचिन बासरे यांच्यासाठी प्रभात फेरी काढली. हातात मशाल घेऊन तरुणांनी बासरे यांचा जोरदार प्रचार केला. शिवरायांच्या जयघोषाने तरुणांनी काळा तलाव परिसर दुमदुमून सोडला होता. त्यांच्या हातात दिसणारे परिवर्तनाचे फलक या चळवळीला अधिक बळकटी देत होते. यामध्ये स्थानिक तरुणाईबरोबरच महिला, ज्येष्ठ नागरिक आणि विविध सामाजिक संघटनांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. प्रभात फेरीला मिळालेला प्रतिसाद पाहता कल्याण पश्चिममध्ये बासरे यांना मिळणारा जनसमर्थनाचा ओघ वाढत चालल्याचे स्पष्ट होत आहे. कल्याण पश्चिमच्या प्रत्येक नागरिकाला दर्जेदार पायाभूत सुविधा, उत्तम शिक्षण, आरोग्य सेवा आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे हे माझे प्राधान्य आहे. परिवर्तन ही काळाची गरज असून आपण सर्वांनी एकत्र येऊन हा बदल घडवला पाहिजे, हे सचिन बासरे यांचे व्हिजन आहे. प्रभात फेरीत उपस्थित नागरिकांनी याचे कौतुक केले आहे. सचिन बासरे हे केवळ एक राजकीय नेते नसून लोकांच्या समस्यांना समजून घेणारे आणि त्या सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे नेतृत्व आहे, असे अनेकांनी व्यक्त केले. ही प्रभात फेरी केवळ उत्सवापुरती मर्यादित न राहता आगामी निवडणुकीत बासरे यांच्या नेतृत्वाखालील विकासाच्या दिशेने टाकलेले ठोस पाऊल ठरेल, अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली. कल्याण पश्चिमेमध्ये विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात याच परिवर्तनाच्या मशालीने होणार, याबद्दल स्थानिकांमध्ये आशावाद दिसून येत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म, जाणून घे हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल.
Bureau report, Kalyan, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.